नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारात साडेतीन ते चार हजारांपर्यंत पोहोचलेल्या कांद्याचे दर शनिवारच्या लिलावात दोन हजारांपर्यंत खाली आले. दर मोठ्या प्रमाणात कमी झाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडत बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर रास्ता रोको केला. कांद्याला बाजारभाव कमी निघाल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी नेप्ती उपबाजार समितीत अभूतपूर्व गोंधळ घालत कांद्याचे लिलाव बंद पाडले. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीत शनिवारी सकाळी लिलावाला प्रारंभ झाला. भाव कमी निघत असल्याच्या कारणानं शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडत रास्ता रोको आंदोलन करण्याची भूमिका घेतली. एक दिवस आधी चांगल्या कांद्याला साडेतीन हजारांचा भाव मिळाल्यानं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीसाठी आणला. मात्र शनिवारच्या लिलावात दोन हजार ते बावीसशे रुपये दर मिळू लागल्यानं शेतकरी नाराज झाले. शेतकऱ्यांनी नेप्ती उपबाजाराच्या समोर एकत्र येत रास्ता रोको सुरू केला. शेतकऱ्यांनी भाव पडण्यास व्यापारी आणि बाजार समिती जबाबदार असल्याचा आरोप केला.
गेले दोन वर्ष गेले दोन वर्ष कांदा हा मातीमोल किमतीत विकला जात होता, परंतु त्या ठिकाणी गेले चार पाच दिवस फक्त मार्केट वाढलं. चार पाच दिवस चार पाच दिवसामध्ये त्या ठिकाणी साडेतीन चार हजार रुपये मार्केट चालू होतं, परंतु आज या ठिकाणी तडक त्या ठिकाणी दोन हजाराची तफावत या भावामध्ये आलेली आहे. म्हणून आमची शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे, चार दिवस तुम्ही त्या ठिकाणी कांदे चार चाळीस रुपयांनी खाऊ शकत नाही का? एक महिनाभर आम्ही शेतकरी एक गोणी आमच्या घरी ठेवतो, आठ माणसाच्या कुटुंबाला ती वर्षभर पुरते. ह्या कांद्याची त्या कांद्याच्या सीझनला एक गोणी पुरते. मग हे शहरातले लोक त्या ठिकाणी हे चाळीस रुपयाचा कांदा खाऊ शकत नाही का? खाऊ शकतात. मग सरकारच्या दरबारी एवढी शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला भाव मिळालाच पाहिजे, नाहीतर शेतकरी संघटनेचा किंवा शेतकऱ्यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मीडियाने आमची बाजू त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू खऱ्या स्वरूपात मांडावी. शेतकऱ्याची अतिशय तळतळ आहे त्या ठिकाणी. शेतकऱ्याची स्थिती इतकी बिकट आहे, शेतकऱ्याची स्थिती इतकी बिकट आहे की तो त्यांच्या मुलांचे शिक्षण देखील आज ठिकाणी करत नाही. दोन चार वर्षापूर्वी बाजार टिकून होते म्हणून शेतकऱ्यांची मुलं तुम्हाला कॉन्व्हेंटमध्ये दिसत होते, परंतु आज अशी परिस्थिती आहे तेच कॉन्व्हेंटमधले मुलं त्या ठिकाणी शेतकऱ्याला काढून घ्यावं लागले आणि झेडपीच्या शाळेमध्ये नेऊन घालावं लागले. ही अशा शेतकऱ्याची वास्तव परिस्थिती आहे. म्हणून शेतकऱ्याच्या बाजार शेतकऱ्याची पिढी जर घडवायची असेल तर त्याच्या मालाला भाव हा मिळालाच पाहिजे.
उत्पादक शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी आहे. या ठिकाणी मी माझा आज कांदा घेऊन लिलावाला बाजारामध्ये आलो होतो. ते मागच्या जे आठ दिवसामध्ये पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव गेले होते, तर आज अक्षरशः लिलावाला दहा रुपयापासून सुरुवात झाली आणि पंचवीस रुपयापर्यंत ते बार बोल बोलू लागले. तर आज जे हे कांद्याचे भाव जे कोसळ कोसळलेले आहे आहेत किंवा भाव कमी मिळतोय, त्या पद्धतीने आमची अशी सरकारला मागणी आहे शेतकऱ्याच्या वतीने की आज जे भावाची जी आज जी परिस्थिती आहे, आज सरकारने याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप न करता शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
बाजार समिती सभापती विलास शिंदे, हरिभाऊ कर्डिले, रेवणनाथ चोभे यांनी आंदोलनस्थळी येऊन शेतकऱ्यांशी चर्चा सुरू केली. राज्यातील अन्य बाजार समितीचे भाव पाहून शेतकऱ्यांनी भूमिका घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. दुपारी उशिरापर्यंत शेतकऱ्यांनी आंदोलन चालूच ठेवलं होतं. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.